ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आयुष्मान भारत डिजिटल मिशन अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणने 300हून अधिक सार्वजनिक रुग्णालयात QR code आधारित जलद OPD नोंदणी लागू करण्यात आली आहे. त्यामुळे रुग्णांना रांगेत उभं राहण्यासाठी गरज नाहीये. उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयातही QR code प्रणाली लागू करण्यात आली आहे. QR code आधारित OPD नोंदणी सेवा रुग्णांना त्यांच्या मोबाईल फोनसह हॉस्पिटलचा विशिष्ट QR code scan करून त्यांच्या वैयक्तिक माहितीची सुविधेसोबत देवाणघेवाण करण्यास सक्षम असते. रुग्णांनी या रांगेत उभे न राहता QR कोडचा वापर करावा असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी सांगितलंय.
कोड रुग्णांसाठी या ठिकाणी उपलब्ध करण्यात काय उपयोग होणार आहे?
हा QR code OPDला लाईनमध्ये उभा राहण्याची नागरिकांना गरज नाही. ज्यांना कोणाला दाखवायचं आहे त्यांनी हा QR code जर आपल्या मोबाईलमध्ये घरी नेला तर घरातले जेवढे मेंबर आहेत दवाखान्यामध्ये येणार आहेत तेवढ्या मेंबरचे घरूनसुद्धा ते नंबर काढून इथे अर्ध्या तासात येऊ शकतात. आणि त्यावेळेस इथे लाईन लावण्याची गरज नाही, फक्त त्या काउंटरवर नंबर सांगायचा आणि आपला OPD paper print करून घ्यायचा. किंवा आणखी दुसरं एक ऑप्शन की प्रत्येकाला कोणत्या OPDमध्ये जायचं आहे त्या त्या OPDमध्ये जर गेले तर त्या OPDतले डॉक्टर तिथं ओपन करतील कॉम्प्युटर आणि त्याच्यावरून त्यांचा OPD paper open करून डायरेक्ट, म्हणजे समजा त्यांना दंत विभागाला दाखवायचं आहे तर दंत विभागाचे डॉक्टर ते ओपन करतील कॉम्प्युटर आणि त्याच्यावर त्याचा नंबर शोधतील. शोधतील म्हणजे काय, दिसतोच तो नाव सांगितलं की ते आभा कार्ड जनरेट झालं की नंबर आपोआप तयार होतो आणि ह्या QR कोडमुळे आभा कार्ड पण तयार होणार आहे. म्हणजे दोन्हीही सिस्टीम, एक आभा कार्ड होणार, आभा कार्ड झालं की फक्त QR, नुसता QR code आपण स्कॅन केला की नंबर येणार आणि तो नंबर इथे OPDच्या रांगेत उभा राहिलेल्या लोकांच्या समोर दाखवायचं. रांगेत रांग लागणार नाही. इथं जास्त रांग असली तर डायरेक्ट आपल्याला ज्या डॉक्टरला दाखवायचं त्या डॉक्टरकडे जरी गेलं तर तिथे डॉक्टरसुद्धा म्हणजे ते ओपन करू शकतात.
पूर्वी जे रुग्ण यायचे, रांग लावायचे केस पेपर काढण्यासाठी, फार गोंधळ निर्माण व्हायचा.
हां, नाही नाही नाही, आता तो गोंधळ होणार नाही, कारण तुम्ही घरीच पेपर तयार करणार आहे. तुम्ही स्वतः स्वतःच्या मोबाईलवर मग पेपर तयार करणार आहेत. त्याचा नंबर येईल, त्याचा कोड नंबर, तो कोड नंबर इथे येऊन फक्त टाकायचं, सांगायचे, त्याला टोकन नंबर म्हणतो. इथं विचारतील तुम्हाला टोकन नंबर काय, 1 2 3 4 5 काय जे काय असतील ते. आणि हे मी इथं नंबर लावलेले आहेत ना, म्हणजे OPD wise. आता हे बालरोग कक्ष आहे, मेडिसिन विभाग, सर्जरी विभाग, हे कोणत्या कोणत्या OPDमध्ये जायचं आहे त्या OPDमध्ये जर गेले तर त्या संबंधित डॉक्टरला फक्त नाव सांगितलं किंवा नंबर जरी सांगितला तरी ते ओपन करू शकतात. अशी सिस्टीम तयार करायची आहे. आणि समजा आपण एखाद्या विभागामध्ये गेलो आणि त्या विभागामध्ये जर डॉक्टर नाही दिसले तर त्या डॉक्टरांचे नाव आणि नंबरसुद्धा इथं डिस्प्ले केलेले आहेत. म्हणजे नागरिकांना कुठली अडचण येणार नाही. डॉक्टर तुम्ही कुठे आहात, डॉक्टर जर समजा कुठे वार्डात गेले असले, इमर्जन्सीला गेले असले तर तोपर्यंत नागरिकांनी तिथं थांबून राहावा, म्हणजे त्यांचा कॉन्टॅक्ट होणार. कॉन्टॅक्टलेस डॉक्टर नाही राहणार, आता कॉन्टॅक्ट विथ डॉक्टर राहणार.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.